नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस विषयी. तर बघा मित्रांनो, झेडपी भरतीच्या परीक्षेसंदर्भात सर्वात मोठी अपडेट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आरोग्य सेवक असेल, आरोग्य सेविका असेल, ग्रामसेवक असेल, या पदांच्या ज्या काही परीक्षा आहेत त्या परीक्षा कधी होतील त्या संदर्भातचं वेळापत्रक अजून जाहीर झालेलं नाही आहे. तर त्या संदर्भातची महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बघा, झेडपीच्या परीक्षेसंदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती व्हिडिओच्या माध्यमातून पाहणारच आहोत. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर बघा, झेडपी भरतीच्या परीक्षेसंदर्भातची अपडेट आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, भरपूर अजूनही विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी अपडेट्स माहीत माहिती मिळत नाही आहे. त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या आरोग्यसेवक असेल, ग्रामसेवक असेल या वेळापत्रकासंदर्भात तर अपडेट आपण या ठिकाणी पुराव्याच्या सहाय्याने पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती तुमच्यासमोर ओपन झाली पाहू शकता. बघा, ग्रामसेवक आरोग्यसेवकांच्या परीक्षांना जून नंतरचाच मुहूर्त या ठिकाणी लागणार आहे, म्हणजेच आचारसंहिता लागलेली आहे आणि त्यामुळे जून नंतरच तुमच्या ज्या काही परीक्षा आहेत त्या होणार आहेत. तर बघा, संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते की ग्रामसेवकाच्या एकशे एकसष्ट तर आरोग्याच्या यवतमाळ ठिक यवतमाळ जिल्ह्याचीही या ठिकाणी माहिती आपल्याला पाहायला मिळते. तर बघा, जे काही ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक असेल तर या ज्या काही परीक्षा आहेत त्या परीक्षांना त्या ठिकाणी जून नंतरचाच मुहूर्त आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर बघा, परीक्षेची जी काही जबाबदारी ती I B P S कंपनीला या ठिकाणी दिलेली आहे आणि या जाहिरातीनंतर एकूण अठ्ठ्याऐंशी हजार सातशे त्रेपन्न उमेदवारांनी प्रत्यक्षात या ठिकाणी अर्ज दाखल केलेले आहेत यवतमाळमध्ये. त्यानुसार पेसा क्षेत्रातील जागा असलेल्या पदांची भरतीला स्थगिती आली, तर उर्वरित पदांची परीक्षा जवळपास आटोपल्या होत्या. यात नऊ संवर्गातील पदांचा निकाल लागला असून त्यातील बावीस वेगवेगळ्या संवर्गातील उमेदवारांची नियुक्तीसुद्धा झालेली आहे. असे असताना पेसा क्षेत्रातील जागा असलेल्या ग्रामसेवक, आरोग्यसेवक आणि उद उर्वरित ज्या काही जागा आहेत त्या जागांच्या संदर्भाचा जो काही वेळापत्रक आहे ते अजूनही त्या ठिकाणी जाहीर झालेलं नाही आहे. आणि आता नुकतंच आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे की आचारसंहिता लागू झालेली आहे आणि त्यामुळे आचारसंहिता जी त्या ठिकाणी जूनमध्येच ती संपणार आहे आणि त्यामुळे जूननंतरचाच मुहूर्त आपल्याला आरोग्यसेवक असेल, आरोग्यसेविका असेल, ग्रामसेवक असेल या पदांसंदर्भात आपल्याला पाहायला मिळत आहे. तर बघा, झेडपीच्या संदर्भातच्या वेळोवेळी अपडेट ज्या काही येत आहेत त्या तुम्हाला मी आपल्या चॅनलमार्फत त्या ठिकाणी प्रोव्हाइड करत आहे. त्यासोबतच मी तुम्हाला सांगितलं होतं की जर त्या ठिकाणी ग्रामविकास विभागातर्फे पत्र गेलं असेल परवानगी संदर्भात तर त्या ठिकाणी आपलं वेळापत्रक जाहीर होऊ शकतं, परंतु या पेपरच्या माध्यमातून आपल्याला कळतं आहे की त्या संदर्भातचं परिपत्रक त्या ठिकाणी गेलेलं नाही आहे. त्यामुळे तुमचं जे काही परीक्षा असतील, ग्रामसेवक, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका असेल तर त्या जून नंतरच त्या ठिकाणी होऊ शकतात. अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती या ठिकाणी होती. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची महत्त्वाची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.